शेवटी ते जे काही झालं, मांडीवरती प्रहार कर, मग बलराम चिडले, मग तेव्हा श्रीकृष्णांनी बलरामांना समजावलं की मुळात तो अधर्मासाठी लढतोय तेव्हा तुम्ही कुठे होता.
होय. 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 धृतराष्ट्र फार हे होतं, जबरदस्त एक खेळ खेळले त्या माणसाने.
धूर्त
हो, प्रचंड. आणि ख म्हणजे खरा हे तेच आहे, खरं काय म्हणतो आपण, धूर्तच.
पॉलिटिशियन.
होय होय, तेच आहे. वरवरनं असं दाखवायचं की यार माझी पोरं अजिबात माझे ऐकतच नाहीत हा, म्हणजे काय, अरे काय बालवाडीतली पोरं आहेत का,
<laughs> शंभर पोरं ऐकत नाहीत.
ऐकत नाही. बरं कृष्णा तू समजव ना त्यांना, पांडव चांगलेत ना, मग त्यांना जरा सांग ना शांत व्हायला.
म्हणजे त्यांच्याकडून धर्माची अपेक्षा करायची, समजूतदारपणाची, आपल्या पोरांकडून नाही करायची.
हा हा हा, समजूतदार आहेत म्हणून नाही करायची, ते नाहीतर ऐकणारच नाहीत ना.
पुत्रप्रेमात आंधळा झालेला तो.
थोडक्यात थोडक्यात त्यांनी त्यावेळेला shrikrishna स्वतः उभा राहिला आणि त्यांनी छातीवर मार घेतलेला आहे वैष्णवास्त्राचा.
हम्म.
आणि वैष्णवास्त्र हे तसंच तत्व असल्यामुळे तो तुळशीचा हार झाला त्याच्या गळ्यात.
स्वतः बलराम त्याला ओरडतोय
त्यां होय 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 बलराम स्वतःचा शेषनागाचा अवतार.
अवतार. गांधारी त्याला शाप देतीये की तुझा संपूर्ण कुळ नष्ट होईल.
होय होय.
दुर्योधनाचं माझ्या मते एकच गोष्ट चुकली की तो त्याचा धर्मच चुकला.
आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. अजून एक तुला सांगायचं होतं की तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, त्यात ते म्हणतात, फार इंटरेस्टिंग आहे आणि तो वेगळ्या लेवलवरचा आहे, साध्या पातळीवरचा नाही.
हम्म हम्म हम्म
ते म्हणतात, तुका म्हणे जे जे बोला ते ते साजे या विठ्ठला. त्याला जे काय उपमा द्याल, जे काय म्हणाल ते सगळं याला लागू पडतं, मग ते कोणत्याही अर्थाचं असू दे.
बरं.
त्याला तुम्ही काहीही बोला, त्याच्यावर चिडा किंवा कुठलीही उपमा द्या, ती त्याला लागू पडतेच पडते.
हम्म हम्म
कारण त्याची पर्सनॅलिटी इतकी इतकी वास्ट आहे, इतकी हा व्यापक आहे.
व्यापक आहे, सर्वसमावेशक.
होय. मला अजून एक जी गोष्ट बोलायची होती ती म्हणजे श्रीकृष्णाकडनं अजून एक गोष्ट घेण्यासारखी असं मला वाटतं, आणि आपण घेतली पाहिजे असं मला वाटतं.
हम्म
आणि तो त्यासाठी त्यासाठी एक उत्तम आणि तो त्यासाठी एक उत्तम एक्झाम्पल आहे. ते म्हणजे श्रीकृष्णाचं जे ॲटिट्यूड होतं जगाकडे बघण्याचं आणि आयुष्याकडे बघण्याचं, आणि तर ते खूप घेण्यासारखं आहे.
हम्म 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 <laughs>
मला असं वाटतं की जनरली माणूस जेव्हा साधा एक एक माणूस असतो आणि तो जेव्हा श्रीकृष्णाकडे बघतो तेव्हा फोटोज, जनरली आपण फोटोज बघतो, त्यात तसं ऐश्वर दिसतं, म्हणजे लौकिक ऐश्वर, वेल्थ दिसते, हे दिसतं, तो असा मस्त असा आहे बाबा, महालात आहे, राण्यांबरोबर आहे, गोपींमध्ये आहे, मित्रांबरोबर आहे.
हम्म हम्म
किंवा बाळकृष्ण पण त्याला अगदी न नटवलेलं असतं बघ, की त्याला कं हां हां कंठी घाल त्याला, त्याला त्या बाजूबंद घाल सोन्याचे, मोरपीस असतं, राईट, एक कडे असतात पायात सुद्धा आणि हातात बाजूबंद असतात वगैरे वगैरे, कानातले असतात.
गोड नटवलेलं असतं एकदम. हम्म मोरपीस, माळा असतात, एकदम सुंदर रूप असतं ते.
एक आपण गोष्ट कदाचित त्याकडे लक्ष जात नाही की याचं आयुष्य जे होतं ते केवढं खर खडतर आयुष्य होतं.
बरोबर.
केवढं खडतर होतं. कधीही या व्यक्तीच्या आयुष्यात स्टेबिलिटी नव्हती लहानपणापासून. हा जन्मालाच जो आला तो बंदिवासात आला.
हम्म.
तिथून आई बाबा म्हणतात, चर्चा करतात की याला इथून नेऊ न्यायला पाहिजे.
बरोबर.
जन्माला आल्या आल्या त्या सेकंदापासून
आईची ताटातूट झाली, वडिलांची ताटातूट आहे.
हा हा इतकी इतकी वाईट, म्हणजे ते वाईट म्हणजे इतका संवेदनशील प्रसंग आहे. त्याला आईने मिठी मारली असं वर्णन आहे. असं वर्णन आहे की ती मिठी त्या आईला आयुष्यभर पुरली.
अरे बापरे.
इतक्या उत्कट भावाने वात्सल्याने त्याला मिठी मारलेली की आता मला दिसेल की नाही मला माहीत नाही, नंतर काहीच माहीत नाही.
हम्म. हम्म.
आणि नंतर त्याला शिफ्ट केलं, ट्रान्सफर केलं, इकडून इकडे आणलं, गोकुळात आणलं.
हम्म. हम्म.
गोकुळात आणल्या आणल्या काही दिवसांनी पूतना आली मारायला. त्या पूतनेला मारलं. त्यानंतर तृणावर्त राक्षसाला मारलं. त्यानंतर बकासुराला मारलं, अघासुराला मारलं.
नुसते अटॅक होत आहेत.
नुसते अटॅक होत आहेत त्याच्यावरती आणि त्याच्या मित्रांवरती.
पहिली सात भावंड मारली गेली.
हा, आणि तो पण इतका संवे संवेदनशील प्रसंग आहे, सेन्सिटिव्ह प्रसंग आहे इतका की त्या आईनी, तिला माहिती आहे, आकाशवाणी ऐकलेली आहे, त्यामुळे तिला माहिती हे सत्य घडणार आहे, ही मरणार आहेत.
हम्म.
तर तिने जन्माच्या आधी त्यांना नावं दिलेली होती प्रत्येकाला.
अच्छा.
इतके इतका तिचा भाव हे होता बेसिकली की मरणार आहेत पण तरी मी यांना नाव देणार.
हम्म.
सगळी भावंड मेली आहेत, तिथून सुरुवात आहे. हे सगळ्या राक्षसांना मारलेले, केशी असू दे, हे असू दे, ते असू दे, हे आणि ह्याच्यावर नाही तर मित्रांवरती सुद्धा उठलेली आहेत त्यांना मारायला.
हम्म. हम्म.
आणि ह्या हा झाला त्याचा प्रसंग. त्यानंतर स्वतःच्या मामाला मारावं लागतंय.
हम्म. कंस मामा.
होय, कंस मामा स्वतःच्या मामाला मारावं लागतं. अर्थात त्याचा जन्म त्यासाठी बरोबर आहे, पण माझा मामा जर असं करतोय, अधर्माचं राज्य आहे, यज्ञ वगैरे बंद केलेले आहेत, ऋषींना मान देत नाहीये, ऋषींना वाईट टाकलेलं आहे, सगळी वाईट कर्म आचरतोय, अराजक आहे, लुटतोय लोकांना लिटरली, तर मी त्याला, माझं कर्तव्य आहे की मी त्याला मारणार, त्याच्या विरुद्धात उभा राहणार.
अराजक माझं.
आणि त्याला मारलेलं आहे. कितव्या वर्षी? बाराव्या तेराव्या मामाला मारलंय. त्यानंतर जरासंधाला कळलं की कंसाला मारलंय. कंसाच्या बा ज्या दोन बायका होत्या त्या जरासंधाच्या मुली होत्या, अस्ती आणि प्राप्ती मला वाटते. आणि त्या गेल्या, त्या विधवा झाल्या.
हम्म.
जरासंधाला चीड आली, यांनी आक्रमण केलं.
हम्म.
एकदा नाही दोनदा नाही, सतराव्याला आक्रमण केलं श्रीकृष्णावरती, केवळ याला मारायचं म्हणून. It was personal. ही संपूर्ण आता गतिविधी पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी आहे. त्यानंतर त्याच्या विरोधात कौरव उभे राहिले. आश्चर्य म्हणजे बलराम उत्तम गदा युद्ध जे होतं त्यात ते जबरदस्त होते बलराम, आणि त्यामुळे पांडवांना शिक्षण त्यांनी दिलेलं आहे गदा युद्धाचं.
हम्म.
आणि त्यांचा आवडता स्टुडंट म्हणजे चक्क दुर्योधन होता.
दुर्योधन Favourite student.
होय, आणि स्टुडंट म्हणून फेवरेट होता इथपर्यंत ठीक आहे.
हम्म.
ते हळूहळू हळूहळू त्याच्या बाजूने जायला लागलेलं होतं. एक जर काही त्याच्या विरोधात काही झालं तर बलराम त्याच्या बाजूने बोलतील वगैरे असं काहीतरी चाललेलं होतं.
चालायचं, बरोबर.
आणि अर्थात ती कला दुर्योधनाला होती असं माझं मत.
अच्छा.
हां, म्हणजे आपल्या बाजूने कसं करायचं लोकांना, ती बरोबर त्याला कला होती.
आ ओ, म्हणून त्यांनी इतक्या सगळ्यांना मोठ्या महारथींना आपल्याकडे.
हां हां, कर्णासकट. हां, बरोबर वेळ त्यांनी साधली आणि कर्णाला मित्र करून घेतला.
बर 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 बर. कारण दुर्योधनाचं माझ्या मते एकच गोष्ट चुकली की तो त्याचा धर्मच चुकला.
त्याची आई जी होती गांधारी, ती अतिशय विवेकी होती.
हम्म.
तिने सांगितलं त्याला की अक्षरशः सगळ्या कुळाचा क्षय करशील, सगळ्या कुळाला मारशील तुझ्या इमोशन्स पायी, रिव्हेंज घ्यायचं म्हणून, तर थांब, आता तरी थांब.
हम्म.
तो म्हणला, आई तुला काय वाटतं, मला कळत नाही का मी काय करतोय ते, माझ्या याचे कर्मांचे ॲक्शन्स काय असणार आहेत, मला ॲक्शन्सचे काय रिपरकशन काय असणार आहेत तुला माहीत नाही का, मला माहीत नाही का?
हम्म.
मला माहिती आहे, मला कळतं. श्लोक असा आहे, जानामी धर्मम न च मे प्रवृत्ती. मला धर्म काय कळतो, माझी प्रवृत्ती होत नाही धर्म पाळायची.
हम्म.
जानामी अधर्मम न च मे निवृत्ती. मला अधर्म काय कळतो पण तो निवृत्त होत नाही. I can't look away from it.
हम्म.
मला ते अधर्माकडेच जावं वाटतं, हा माझा स्वभाव आहे, असा तो होता.
हम्म.
त्यामुळे
म्हणजे तो तोही महारथीच आहे.
होय होय होय, अर्थात टॅलेंटेड आहे, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
तो प्रचंड स्किल्ड आहे. त्याला पीपल हँडलिंग
अरे तो गदायुद्धात तो सुद्धा भयानक होता.
नाही, तो जिंकलाच होता ना भीमाबरोबर, तो जिंकलाच होता. शेवटी ते जे काही झालं, मांडीवरती प्रहार कर, मग बलराम चिडले, मग तेव्हा श्रीकृष्णांनी बलरामांना समजावलं की मुळात तो अधर्मासाठी लढतोय, तेव्हा तुम्ही कुठे होता.
होय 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 होय, त्यांनी पण घेतलेला होता.
हम्म.
ज्या मांडी जी मांडी थोपटून मांडी उघडी करून द्रौपदीला दाखवले की ये बस मांडीवर माझ्या, भरसभेत, ते सुद्धा भरसभेत सगळ्यांसमोर, भीष्मासमोर वगैरे.
हो.
तर तेव्हा भीमाने एकटा पण केलेला होता की मी तुझ्या मांड्या फोडल्याशिवाय राहणार नाही, आणि तो पण पूर्ण करण्यासाठी तो आज इथं उभा आहे.
हो. हम्म. आणि हे युद्ध व्हायच्या आधी मला ऑथेंटिसिटी परत माहीत नाही, बट मी वाचलंय म्हणून मी जस्ट चर्चा करतोय की तो पाण्याखाली जाऊन बसलेला समाधी लावून, पाण्याच्या बाहेर येत नव्हता कारण तो एकटाच राहिलेला.
होय होय
हे पण सत्य.
हो हो
तो पाण्याखाली राहू शकत होता प्राणायाम करून.
हो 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 करेक्ट Correct correct.
आहे ना हे? हम्म हम्म.
तेव्हा मग ते श्रीकृष्णांनी सुदर्शन काढलं बाहेर आणि त्यांनी सनसेट घडवून आणला थोडक्यात.
हम्म. हम्म.
आणि पाण्याखालच्या दुर्योधनाला वाटलं की सनसेट झाला, आता कोणी मला मारणार नाही, त्यामुळे तो आला बाहेर.
अच्छा. बर बर.
आणि तेव्हा चला भीमनी गदा थोपटली, पॅम, करूया आता युद्ध करूया.
हम्म.
तर श्रीकृष्णाची नीती पण खूप इंटरेस्टिंग आहे, लक्षात घेण्यासारखी, की धर्मा
फारच फारच फारच.
हे जे तुकाराम महाराजांचा अभंग आहे ना, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, तसंच आहे. पाखंडी लोकांचं खंडन करण्यासाठी जन्म झाला.
हाही किती मोठा प्रॉब्लेम आहे की त्याच्या हयातीत कितीतरी लोक त्याच्या विरुद्ध आहेत, त्याचीच लोक त्याच्या विरुद्ध आहेत आणि त्याच्याबद्दल किती गैरसमज आहेत की हा अधर्मानी वागतोय, म्हणजे श्रीकृष्णच नीत्या खेळतोय आणि किती चुकीचा वागतोय, हे स्वतः बलराम त्याला ओरडतोय.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली त्याचीच लोक विरुद्ध आहेत. होय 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 त्यां होय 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 बलराम स्वतःचा शेषनागाचा अवतार.
अवतार. गांधारी त्याला शाप देतीये की तुझा संपूर्ण कुळ नष्ट होईल.
होय होय त्याचा ॲटिट्यूड इथे पण लक्षात घेण्यासारखं आहे. संपूर्ण कौरव गेले, एक जिवंत राहिला आणि आता जिंकलं सगळं, राज्य मिळालं, आशीर्वाद घ्यायला मोठं कोण शिल्लक आहे?
हम्म
धृतराष्ट्र गांधारीशिवाय तेच शिल्लक आहेत. तर आता त्यांच्या त्यांनाच पाया पडायला जायचं. हे पण पांडवांचं मला खरं कौतुक वाटतं की त्यांच्या पाया पडायला जायला पाहिजे, आशीर्वाद घेतले पाहिजेत मोठ्या लोकांचा.
हम्म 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 बरोबर आहे.
तर तेव्हा मग एक इंटरेस्टिंग कथा ती तिथे ही पण आहे की दुर्य धृतराष्ट्र जे होते त्यांनी भीमाला मारायचं कधीच ठरवलेलं होतं, कधीच.
हम्म
तर ते भीमाची एक कास्ट आयर्नची लोखंडी मूर्ती त्यांनी तयार केली होती, जशीच तशी भीमाची आकृतीची आणि कदाची.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यावर ते मल्ल युद्धाचं हे करत असे, सराव करत होते, कधी भेट झाली तर बघीन त्याला म्हणून. आणि त्यांनी इथं संधी साधली. धृतराष्ट्र फार हे होतं जबरदस्त एक खेळ खेळले त्या माणसाने.
धूर्त
हो प्रचंड. आणि ख म्हणजे खरा हे तेच आहे, खरं काय म्हणतो आपण, धूर्तच.
पॉलिटिशियन.
होय होय तेच आहे. वरवरनं असं दाखवायचं की यार माझी पोरं अजिबात माझे ऐकतच नाहीत हा, म्हणजे काय, अरे काय बालवाडीतली पोरं आहेत का,
<laughs> शंभर पोरं ऐकत नाहीत.
ऐकत नाही. कृष्णा तू समजव ना त्यांना, पांडव चांगलेत ना, मग त्यांना जरा सांग ना शांत व्हायला.
म्हणजे त्यांच्याकडून धर्माची अपेक्षा करायची, समजूतदारपणाची, आपल्या पोरांकडून नाही करायची.
हा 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 समजूतदार आहेत म्हणून नाही करायची, ते नाहीतरी ऐकणारच नाहीत ना थोडक्यात थोडक्यात.
पुत्रप्रेमात आंधळा झालेला तो.
तर हा आता भीम आला, पांडव आले आणि एकमेकांना बघितल्यानंतर रडायला लागले रे सगळे. नाही म्हणलं तरी सगळा कुलक्षय झाला, सगळे गेलेले रे शेवटी, आणि सगळे रडायला लागले.
हम्म हम्म
आणि मग भीम पुढे गेला, धृतराष्ट्र म्हणले ये भीमा ये, हात असे लांब केले आणि भीम आपला चालला नमस्कार करायला. त्याला त्याची छातीला धरून असं श्रीकृष्णाने अडवलं. म्हणलं कुठं चालला?
हम्म
काय नमस्कार करायला चाललंय? थांब जरा, थांब जरा, इथंच थांब, मी बघतो काय करायचं. आणि त्यांनी हळूचकन तिथं ती मूर्ती होती, ती मूर्ती त्यांनी पुढं सरकवली हळूचकन. आणि हाताला काहीतरी लागलं, छातीला काहीतरी लागलं, मग याला वाटलं भीम आला आलिंगन द्यायला, आणि त्यांनी आवळलं आणि ते त्यांनी म्हणे तो सगळा इतक्या वर्षाचा राग बाहेर काढला आणि त्या मूर्तीचे तुकडे तुकडे केले, कास्ट आयर्न मूर्तीचे, फक्त मिठी मारून.
हो, फक्त मिठी मारून. हो, खरे.
म्हणजे ते काय ताकद असेल यार त्या माणसात.
मी तर ही कथा अशी ऐकली आहे की त्यांनी प्रॅक्टिस केलीच नाही, फक्त मनातला राग होता जो त्यांनी कधी बाहेर काढला नाही.
हा बर, अच्छा अच्छा, हा
आणि एकच आपण ते रूम ते रुमींचं एक कोट आहे जे रॉकस्टारमध्ये वापरलंय, beyond the right doings and wrong doings there is a land, I will meet you there.
हो हो हो, हा हा हम्म हा हा हा
तर त्याचं विकृत स्वरूप असं होऊ शकतं दुर्योधनाचं, सॉरी यांचं धृतराष्ट्राचं, की चूक बरोबर धर्म अधर्म सगळीकडे जाऊ दे, त्याच्या पलीकडे माझ्या मुख्य पुत्राला तू मारलंस
हम्म हम्म धृतराष्ट्र. हम्म हम्म
तर आता मी तुला तिथे बघतो.
आता बघू. हा
तर मग हा भीम आला आणि हा मिठी मारणार होता, तर श्रीकृष्णांनी ही मूर्ती सेम भीमाच्याच साईजची बनवून घेतली होती आधीच, की हे हां, आणि ती पुढे गेली.
हो बर, ती त्यांनी पुढे केली. हम्म
तर त्यांनी त्यांच्या हाताने असं चाचपलं की ही भीमाची छाती आहे का, त्याचे बाहू तेच आहेत का, कारण जर भीम नसेल तर नाही, कारण तो बलाढ्य होता ना, दहा हजार हत्तींचं बळ होतं.
हम्म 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 होय होय, करेक्ट.
आणि मग तो जसा आला, आयुष्यात पहिल्यांदा त्यांनी युद्धासारखं काहीतरी केलंय आणि त्यांनी इतकी करकचून मिठी मारली की तो म्हणला तसं आयन लोखंडाचा पुतळा आहे, ते तुकडे <laughs>
तुकडे झाले. <laughs> तुकडे झाले रे. आणि विचार कर ना की भीम जर गेला असता त्यांच्या मिठीत
हम्म त्यांनी मारला असता त्याला, अगदीच मारला.
तर हो श्रीकृष्णामुळे वाचला तो.
एक्झॅक्टली.
आणि त्या हो
arujun श्रीकृष्णामुळेच वाचलाय ना तो रथ, जेव्हा तो उतार झाला आणि हनुमंत
हो दोन तीन वेळेला वाचवलंय अर्जुनाला त्यांनी.
हम्म हम्म
एक म्हणजे भगदत्तांनी वैष्णवास्त्र टाकलं त्याच्यावर, अर्जुनावर.
हम्म हम्म
अर्जुनाच्या मस्तकाचा भेद घेतला, टार्गेट केलं त्याला आणि वैष्णवास्त्र टाकलंय.
हां,
तेव्हा श्रीकृष्णाला कळलं वैष्णवास्त्र टाकलंय, वैष्णवास्त्रला तसं नाही, त्याला अँटीडोट नाहीये.
तोड नाही, काउंटर नाही. हां
आणि मग रथ त्यांनी हे केलंय, त्यांनी त्यावेळेला shrikrishna स्वतः उभा राहिला आणि त्यांनी छातीवर मार घेतलेला आहे वैष्णवास्त्राचा.
हम्म हम्म
आणि वैष्णवास्त्र हे तसंच तत्व असल्यामुळे तो तुळशीचा हार झाला त्याच्या गळ्यात. तर असंही वाचवलेलं आहे. एकदा असाही प्रसंग मी ऐकला की कर्णाचा बाण होता बहुतेक, आणि अर्जुनाचा मस्तकचा वेध घेऊन तो येत होता.
हम्म बर.
तेव्हा श्रीकृष्णांनी घोड्यांचे पाय मुडपले, ज्यांनी रथ थोडा खाली टिल्ट झाला आणि फक्त मुकुटाला लागला आणि मुकुट उडून गेला अर्जुनाचा.
हम्म हां हां हां,
असंही वाचवलेलं आहे.
ते सर्वोत्तम सारथी तर होतेच.
हो.
अगदीच.
म्हणजे जीवनाचे पण.
आणि आणि इथेही ॲटिट्यूड बघ ना, मी राजा आहे, मी तुझं सारथ्य करणार नाही असं म्हणलं असतं तरी चाललं असतं की नाही?
हम्म. अगदी अगदी.
कोण कोण म्हणलं असतं?
त्यांना का अरे शांती प्रस्ताव पण न्यायची गरज नव्हती, त्यांना काहीच गरज नव्हती, त्यांचा स्वतःचा द्वारका आहे ना,
हो हो, पांडवांचा हो पांडवांचा दूत बनून गेलाय.
दूत बनून गेले. मला तर हे खूप असं वाटतं की हे जगासाठीच आहे. पुढे येणारा जे भविष्य काळ आहे, जिथे कलियुग आहे, त्या लोकांना हे भगवद्गीतेचं ज्ञान मिळावं.
हो हो, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. होय. आणि आणि shrikrishna बघ ना, स्वतःसाठी जगलाच नाही.
नाहीच, करेक्ट.
मला हे पाहिजे नाही. त्याही त्याही वेळात त्यानंतर कौरव विरोधात होते, बलराम स्वतःचा हे भाऊ विरोधात होता. आणि त्यानंतर हे सगळं झालं, धृतराष्ट्राने तो हे फोडला.
त्याचे श्रीकृष्णाचे पुत्रही मारले गेलेत ना युद्धामध्ये.
हो.
हां,
आणि नारायणी सेना कौरवांच्या बाजूने दिलेली आहे.
कौरवांच्या बाजूने दिली आहे.
त्यांनी ममत्व ठेवलं असतं की माझी सेना मी त्यांना कसं देऊ.
त्यांनी जितक्या बायका केल्या पट्टराण्या, त्यापैकी कितीतरींचे वडील आणि घराणी ही त्यांच्या विरोधात होती.
होय होय ना.
हां,
अरे बापरे. आणि अरे रुक्मिणीचं खरंच आहे, खरंच आहे.
रुक्मिणीचं स्वयंवर. हम्म. तो रुक्मी,
तिचा भाऊ कोण तो रुक्मी, तो विरोधात आहे. त्याच्या शिशुपाल त्याचा आते भाऊ आहे लांबचा, स्वतःचा आते भाऊ आहे.
हां, भर सभेत तो एवढं हे करतोय आणि हे सगळे मग पांड कौरवांकडून लढतायत.
हो हो, कौरवांकडून स्वतःचीच भावंड लढतात. आणि तू विचार कर ना, आपल्यासारख्याला केवढं डिप्रेशन येईल.
हम्म.
लिटरली डिप्रेशन हा शब्द मी वापरतोय, not kidding. काय होईल आपलं आपलं मोटिवेशन खलास होईल आयुष्यातलं जगण्याचं, की माझीच माणसं माझ्या विरुद्ध उभी राहिली.
अगदी अगदी.
आणि
पुन्हा गोकुळात गेले नाहीयेत, वृंदावनात गेले नाहीयेत.
पुन्हा हो हो होय होय, आणि परत गेलेच नाही, परत गेलेच नाही.
एकदा परत आलेत तेराव्या वर्षी मथुरेत, परत गेले नाहीयेत.
त्यानंतर संपूर्ण हे झालं. मग सांगायचं मगाशी तुला हे होतं की धृतराष्ट्रानी याचा तो फोडला भीमाचा हे, त्यानंतर धृतराष्ट्र ते रडला वगैरे बरंच काय झालं.
हम्म. हम्म.
असं म्हणतात की त्याला रिग्रेट झालं, त्याला पश्चाताप झाला की भीमाला आपण मारलं म्हणून तो रडला.
हम्म. हम्म.
I refuse to believe that.
<laughs>
पण ते रडल्यानंतर मग shrikrishna म्हणला, अहो काय झालं? म्हणला अरे भीमाला मी मारलं. म्हणलं नाही नाही, तो पुतळा होता, don't worry, Bhim उभा आहे तिकडं लांब. आणि त्यानंतर त्याच वेळेला गांधारीनी, जेव्हा shrikrishna गांधारीच्या पाया पडला तेव्हा त्यांनी शाप दिलेला की गांधारीला माहिती आहे, ती विवेकी आहे स्त्री, तिला माहिती आहे की जे काय झालेलं आहे ते याच्या सत्तेने झालेलं आहे, भगवान श्रीकृष्णाच्या इच्छेने झालेलं आहे सगळं, सत्ता आणि इच्छा. त्यामुळे ती म्हटली तुझ्याशिवाय भगवंता काही झालं नसतं, तुला सगळं अवॉइड करता आलं असतं, पण तू नाही केलंस. माझी सगळी मुलं मारली गेली, तू बघत राहिलास, मी तुला शाप देते, तुझा हे कुळ असाच मरेल, समूळ नष्ट होईल.
समूळ नष्ट होईल.
आणि हे ऐकल्यानंतर shrikrishna हसला मी पहिल्यांदा ऐकलो तेव्हा थरारून गेलो, म्हटलं काय माणूस आहे हा.
हम्म.
हसला, म्हणलं गांधारी चकित झाली, म्हणलं काय, सगळे चकित झाले. म्हणलं अगं आई, हे सगळे माझी मुलं, नातवंड, पतवंड सगळी ही माजलेली आहेत, सगळं कुळ माजलेलं आहे, कारण ॲब्सोल्यूट पॉवर मिळाली त्यांना, सगळं माजलेलं आहे.
हम्म.
आणि मला हीच चिंता होती की आता मी माझ्यानंतर हे काय करून बसतील, काय प्रॉब्लेम्स क्रिएट करतील, पण बरं झालं तू सोल्युशन देऊन टाकलंस बाबा, आता मला चिंता नाही.
<laughs> हम्म.
निर्ममत्व म्हणजे असं आहे.
हम्म.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि सा.
नमस्कार मंडळी, जय shrikrishna. Adhyatmavishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर shrikrishna याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन टू घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर shrikrishna महाराज की जय. shrikrishna गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोपाल कृष्ण महाराज की जय.